नमस्ते, जुन्या आठवणी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे सहर्ष स्वागत. जुन्या आठवणींना उजाळा देत नवीन आयुष्य जगूया. चला आता आपण वटाणे भात बनवूया. तेल तापले, त्यामध्ये जिरं, शहा जिरं, मोठी वेलची, छोट्या वेलच्या, लवंग, मिरे, दालचिनी. त्यानंतर टाकायचे वाटाणे. वाटाणे चांगले परतून घ्यायचे. एक वाटी तांदळाला 2.5 वाटी पाणी टाकायचे. मिक्स करायचं. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा लिंबाचा रस. पाण्याला उकळी येईपर्यंत आपण झाकण ठेवूया.
A few moments later.
पाण्याला उकळी आली आहे, त्यामुळे धुतलेले तांदूळ आपण टाकूया. मिक्स करायचं आणि उकळी येईपर्यंत आपण त्याची वाट बघूया. फास्ट गॅसवर उकळी आली आहे तर आपण झाकण ठेवूया आणि बारीक गॅस करूया. झाकण काढून बघूया आपण भात शिजलाय का. आपल्या भाताला आता थोडीशी कणी आहे, त्या पाण्यात तेवढ्या शिजला नाही, कारण आपले तांदूळ जुने होते. नवीन तांदूळ असेल ना तर 2.5 वाट्या बरोबर होतात आणि जुना तांदूळ असेल ना तर त्याला 3 वाट्या पाणी टाकायचं. आता मी थोडासा पाण्याचा शिपका मारते वरून आणि मिक्स करून घ्यायचं आणि परत 2 मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचं. आपला भात झालाय, सुट्टा सुट्टा झाला एकदम छान. आपला भात रेडी. आता आपण गॅस बंद करूया. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका.